लाईट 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 लावा.
ओ पांडू दादा, लाईट लावा. हाय दिसताय, गोरपान दिसताय तुम्ही.
गोऱ्याचा नाही घास नाकाचा.
लाईट लावायची नाही साहेब, किडे येते तर मग आपल्याला किड्याचं मटण खावं लागेल.
हा, जोरात वडायचं सगळ्यांनी, दाबून ढिलं पडायचं नाही. अय नाना भाव, अय काय रे बोकडा आले काय?
हम्म. या बा, मला काय आलं?
बोकडाच
हा, बोल.
पुढचं बोललो असतो बरं, राहू द्याला, समजून जा.
एक एक मध्ये पहिलंच आहे ड्रोन शॉट.
कांदा बिंदा चिरलाय. इकडं बघा चपाती आहे त्या सकाळच्याच आचार्य वरलेल्या.
एक मध्ये
पूनमला माणसं दिसणार झाली होती.
इकडं भाजी आहे. खावा ढिलं पडू नका आता, पोट भरून खायचं. हे नाना भाऊ जरा कमी वाढायला चालत नाही,
गप केला का?
गुडघा दुखतो.
त्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन झालं नाही, बसून काम चालत नाही.
ना ना भाऊ, मी समर्थ आहे ना असं.
बस.
पूजा.
सागर काय मग बाकी?
हा.
आमच्या सासऱ्यांना का पिक्चरची स्टोरी लिहिली आहे, कधी करताय पिक्चर तुम्ही दोघ जण?
कॅमेरा म्हणते ती.
त्याला बजेट लागतं.
मला ती हिरोईन तेवढी द्या की पटवली एखादी.
हिरोईन लागत नाही आपल्याला, काहीतरी जनतेला काहीतरी चांगलं आणि चांगलं म्हणजे जनतेला काहीतरी चांगल्या पद्धतीचं आपण सांगितलं पाहिजे, अशा पद्धतीचं आपण करायचं आहे.
नक्की नक्की.
उगाच काहीतरी सांगायचं नाही, ठिलीम ठिकम डांगचिंग डिचांग करायचं, डीजे लावायचा, नाचायचं, हे सांगायचं नाही आपणाला.
बरं ती नटी कुठली आणू द्या
नटी लागत नाही आपणाला, सांगणारी ती बी तिची पोकटी असती.
मग? मग मग स्टोरी कशी लिहिली आहे तुम्ही?
लिहूया की,
लिहिले म्हणला गेला तुम्ही.
लिहूया, लिहिली नसली तरी लिहूया अजून.
आ- आज रात्र तयार करताय का?
अहो, कराय काय लागतंय, दोन मिनिटात होती. बोली भाषा ही मराठी भाषा आहे, वळवणारा फक्त वळवली पाहिजे.
हा करते ते म्हणा की, ते म्हणा कर्तव्य कर्म.
त्या दादा कोंडकेनी दादा कोंडकेना एवढी अटक केली केली सगळं केलं, पण दादा कोंडकेनी शब्दाचा अर्थ सांगितला त्यावेळेस त्या सेन्सर बोर्डाला सुद्धा खाली मान घालावं लागली, सोडून दिली.
मग काय मग ती कर्तव्य दाता कर्म काय म्हणताय ते म्हणा की एकदा.
करता करविता विधाता ईश्वर आहे म्हणा की अण्णा.
हा
अण्णा म्हणते ते तुम्हाला येतं का?
आता कुणाला बी जमतं काय? करता करिता विधाता तो ईश्वर आहे, त्यानं आपणाला जन्माला गाठलं, त्यानंच आपणाला पुढची जिंदगी जगाय शिकवली.
अण्णाला आजच्या दिवसच जमतंय बरं का, पण आजच्या दिवसच तुम्हाला जमणार बरं का, ते उद्या जमत नाही.
उद्या कशाला जमतं? माझ्या मला कामात नाही.
<laughs> काय पाडतात बरोबर आहे ना,
नाही, त्यांचं ऐकतोय, छान वाटतंय.
छान वाटतंय ना.
करा ना अजून थोडं प्रबोधन.
हा सागर मग कसं आहे आमचं सासर आहे ना?
हा, एक नंबर आहे.
एक नंबर.
<laughs>
नाही, ते आधी तुम्ही सांगितलं होतं गणित त्यांचं.
होय.
अरे भाकर नाही का?
<laughs>
नाही बा.
त्या मी जर ह्यांना जर तसं साथ द्यायचीच म्हटलं आणि मी व्हिडिओज करायचा म्हटलं यांच्या संग, तर मी एखादा पिक्चरपेक्षा बी हिरोपेक्षा भारी काम करू शकतो.
हा. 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 होय.
फक्त मला कसं माहिती आहे का, मला ड्रिंक लागते.
हा. होय.
अंक आकाबाय लागते.
आकावाई नसली की मला शब्द
असं करताय तुमच्या म्हातारी.
असं फिरवतंय.
उचलत नाही.
कर सागर.
हा, ती आहे की, दिली तुम्हाला.
सागर नाही पांडू ताट फिरवते ते.
असं करतंय.
असं फिरवतंय.
नाही, कांदा आहे.
ताटा फिरवती काय
देते सगळं.
पण त्याला भाकरी असली तर दे की मग थोडी.
तुमचं जातं कशाला
नाही भाकरी केली सकाळी चपात्या केल्या.
बापरे, केली नाही आता.
चपात्या
चपात्या
आणि दादा उद्या सकाळी
भरपूर आहे त्या.
भाकरी केल्या नाही मला. हो, ते काय टाकून द्यायच्या काय चपात्या?
आयला काय मटणाचा बेतन भाकरी नाही म्हणलं ना.
आणि चपात्या पण त्या टाकून ठेवल्यात आईच्या गावात.
नाही, चपात्या मऊ आहेत सगळ्या.
तुम्ही असं खाताच की मग.
नाही, आता एवढं माझं जाणं शक्यच नाही.
थोडी आहे.
भाकर करत नाही राहतात आहे.
अगं पुढे भाऊ बसलाय, मग काय व्हायचं?
नाही केलं
अजून मोर्चालाच वाढते.
आला का चांग बरं जर ठोकाला का खायला लागला लगेच.
आपण ताट व्हायच्या आधीच काय चालू केलं.
अय.
काळीच आणि चपाती देतात.
असू दे नाही, काय होत नाही, खावा खावा पण दादा.
नाना भाऊ या, नाना भाऊ वाढ चपाती अगं.
हात धुवून ये, पटकन माझ्यापाशी चल बस. माझ्या हात धुवून.
नाना भाऊ, नाना भाऊ ताटात.
एक आहे बारकी आहे का?
नाही का तुम्ही
काय झालंय? पहिले योगेश
मला लागतो.
हो योगेश.
पप्पाला बघ.
सगळ्यांना प्लेटा पाठवू की इकडे कांदे
आचार्यान चपात्या मात्र जोरात केले.
स्वतः बसला होता इथे, स्वतः स्वतः बाजार बसला होता.
आचार्य नट भाजलेत त्यांना.
ऑपरेशन झाले.
ते तेला तेला ना होत.
कशाचं ऑपरेशन? त्यांनी ध्यान काढलं होतं नाना होतं काल बुंदी करताना.
बस
आले आल्या पण म्हणलं आलं नाही नाही यायला.
अशी करतो माझ्याकडे तोंड करून बस.
कुणी आणलाय तांब भरून?
लोक तुमचं ध्यान करते, तुम्ही माझ्या
होय पांडुभाऊ, पोरं झोपली.
हम्म.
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 हा.
ओ पूजा ताई झोपवली.
भाजी कांदी की मग त्याची.
नाही, उठून
अंकिता बसली बघ माझ्या
ए
जेवावं लागेल त्यांना.
ताटात. अंकिता आणि मी जेवतोय बघा.
दिदाला ताट आण जा. दिदाला ताट आण.
बरोबर
तिचा पप्पाच्या जेवाय बसली.
मिठाच की.
दोस्तांनो, या जेवायला.
आता निम गेलं का पोटात?
जो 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 जो
डब्यात का
पाणी.
सगळ्यांनी दमान घ्या, सगळ्यांची नाव घेणं काय शक्य नाही.
आतापर्यंत शंभर ताट आहे ती वळी घ्या की. ती कोणी खायचं हाय का नाही?
त्यांचं नाव घेणे ना मा.
सगळी खायची आणि मी राहायच म्हणा माझं.
लागतंय आहे मी कुणाला?
नीट नाही काढलं.
हा, थोडं मीठ चपाती नंतर टाकायचं.
मग दादा तुम्ही मागत नाही, मला वाटतं तुम्ही जरा शांत शांत आहे.
नाही.
ते कसं झालंय?
कसं झालंय?
तोंडात घास आहे का? मिठाची वाटू का थोडं भाजी?
नाना भाऊ, नाना भाऊ, तुमच्याकडे टिपूर आहे.
हम्म. हम्म. म्हणजे तर बोलतच नाही त्यांच्याकडे.
सगळ्याची उत्तरं मी देणार एकटाच,
पाणी तर
हो जरचं दिलं संध्याकाळ मी आणते अजून एक तांब्या
जीव जीव
कोण एकटा मी?
मी देणार उत्तर. फक्त तुम्ही उत्तर द्यायचं त्या शब्दाचं. तुम्हाला टिपूर दिलाय. टिपूर म्हणजे तो तुमच्या भाषेत काय म्हणते तिकडे तुमच्याकडे शब्द दिलाय असं काय ते म्हणतात.
वचन.
म्हणजे तुमच्यावर प्रश्न टाकलाय, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या.
प्रश्न तर विचारा.
ते काय म्हणले त्यांनी, म्हणले काय तुम्ही नाराज आहे
मी म्हणले
कोण म्हणे?
तुम्ही कोण मा म्हणले
कोण म्हणलं? पण तू सांग, आता एक तास गप्पा मारली.
<laughs> इथं शब्द फिरवायचे नाहीत, शब्दाचं उत्तर द्यायचं.
नाही खरं सांगितलं मला प्रश्न. पूर्ण म्हणली तू म्हणली नाही काय?
मी ह्या.
झालं बघा जेवण बिवण टकाटक झालं. आज आमचा अण्णा एन्जॉय घ्यायला लागल्यात बघा फुलटू मध्ये. अण्णा म्हणा.
अरे मित्रांनो, आज आज दहा पंधरा दिवस झालं जावाया दारात आलोय.
हा हा
मी सगळी व्यवस्था करतोय, काम करतोय. मग मला एखाद्या दिवशी पाहिजे, मग मी रोज घेणारा माणूस. तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे मी रोज घेणार आहे.
पर आज आज दिली का नाही जावयानं?
आज जावयानं अगदी अख्खी क्वार्टर आणून दिली बघा, अख्खीच ओढली.
<laughs> कोरीच
आणि आज सगळेच आमचे रील स्टार्समधले बरेचसे आमचे मित्र कंपनी आमच्या जावयाचे थांबलेत, त्यांच्याशी मी जास्त काय बोलू शकलो नाही.
इकडे इकडं इकडे सुप्रसिद्ध रजिस्टर बसले, जरा त्यांचीच बातचीत करा जरा. चला जरा ओळख ओळख करून देतो. हा राम राम ठोकायची असली पहिल्यांदा.
राम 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 पांडू तात्या.
राम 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 राम.
हे ह्यांना दादा म्हणतात लोक, पण मी तात्या म्हणतो. कशामुळे म्हणतो माहिती आहे का? त्यांचं नाव जरा वेगळ्या पद्धतीनं प्रसिद्ध व्हावं म्हणून.
हा
का तर सगळ्यांना दादा दादा पांडू दादा पांडू दादा, पण मी म्हणलं हे बारामतीचे आहेत, बारामतीला स्थायिकच आहेत.
ना गावाचं नाव बरं लक्षात राहिले तुमच्या.
नाही, तात्याच म्हणतात मला, इथं आल्या दादा म्हणायला लागले.
म्हणजे इथले लोक म्हणतात, म्हणजे आमच्या जावयाच्या घरी आल्यावर दादा म्हणतात, पण त्यांना खरे सगळे रील स्टार म्हणून तात्या म्हणून ओळखतात.
हा हा अच्छा अच्छा, तात्याच म्हणतात. हा,
हे मला माहीत नव्हतं. मी जास्त काय माझ्याकडे मोठा मोबाईल नसल्यामुळं मी रील बघत वगैरे नाही आहे.
जावाय का मोठा मोबाईल घ्या की.
जावयाना कशाला माहिती, जावयानाच मला राबून राबून मी बेजार झालो जावयापासून.
रावण रावण एकच दिले वय.
लेख दिली नाही, राबाय बी मी येतो.
मग लेख नाही म्हणत, एक म्हणतोय, एकच दिले काय?
जावायनी म्हण, अहो जावायनी एक दिली तेच लय मोठं झालं, लाखाचं दिल्यासारखं झालं मला.
हा हा. हा, नाही दिसते की.
का तर चार दिवस झालं मी गावाकडे सकाळ संध्याकाळ पिणारा माणूस
होय. चार दिवसात नाही एकदाच पिला.
आज मिळाली.
नाही नाही, बारी दिसते पावर हे काय.
तर मित्रांनो पावर चालू आहे इकडं, <laughs> चालू आहे एन्जॉय.
हा.
बघा सगळीकडे अशी बसली ती.